सर्वांना सस्ने नमस्कार. माझं गाव माझी बातमी या सदरामध्ये तुम्हा सर्वांचं मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. आता नुकतीच मला एक बातमी ऐकायला मिळाली आणि मला खूप आनंद झाला. बातमी अशी आहे की मौजे सासकल या ठिकाणी सासकल जन आंदोलन समितीच्या वतीनं अनेकदा आंदोलनं करण्यात आली की गावामध्ये अवैध दारू विक्री सुरू होती आणि त्या दारू विक्रीच्या संदर्भात गेल्या दोन तीन वर्षांपासून सासकल जन आंदोलन समिती आंदोलन करत आहे आणि त्या दृष्टीनं काही दारू विक्रेत्यांवरती केसेससुद्धा लादण्यात आलेल्या होत्या, टाकण्यात आल्या होत्या, त्यांच्यावर कारवाईसुद्धा झाली होती. नुकतंच या ठिकाणी आता मला एक आनंदाची बातमी अशी मिळाली की भैरवनाथ फाउंडेशन नावाच्या जे काही गावात नव्यानं उभं राहिलेलं जे फाउंडेशन आहे त्या फाउंडेशनच्या सुद्धा तरुण कार्यकर्त्यांनी एक पुढाकार घेतला आणि गावामध्ये अवैध दारू धंदे जे सुरू होते ते बंद करण्याच्या दृष्टीने एक सकारात्मक पाऊल उचललं आणि त्याला फलटण ग्रामीण पोलीस स्टेशनचे सुनील महाडिक जे पोलीस मा पोलीस निरीक्षक आहेत त्यांचं त्यांना सपोर्ट मिळाला आणि दारू विक्रेत्यांचं प्रबोधन करून आज त्यांनी लेखी स्वरूपात ग्रामपंचायत कार्यालयाच्या समोर येऊन लेखी स्वरूपात भैरवनाथ फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांना आम्ही या इथून पुढे दारू विक्री करणार नाही आणि दारू विक्री जर केली तर आमच्यावर भारतीय दंडसंहितेच्यानुसार जी काही कारवाई करायची असेल ती कडक कारवाई करण्यात यावी असं लेखी पत्र त्यांनी दिलं. या ठिकाणी सासकल जन आंदोलन समितीनं आतापर्यंत केलेल्या कामाचा आणि भैरवनाथ फाउंडेशननं जो काही निर्णय घेतला, त्यांची बैठक लावली, त्यांचं मन वळवण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळं त्या दोन्ही विक्रेत्यांनी या ठिकाणी लेखी पत्र दिलं आणि त्याला पोलीस प्रशासनाची सुद्धा मदत झाली. आमच्या गावचे पोलीस पाटील जे आहेत हनुमंत सोनवणकर यांनी सुद्धा वेळोवेळी या संदर्भात पाठपुरावा केला होता आणि आज त्याला यश आलेलं मला ऐकायला मिळालं आणि मला खूप समाधान वाटलं. मी या ठिकाणी भैरवनाथ फाउंडेशनच्या सर्व कार्यकर्त्यांचे, पदाधिकाऱ्यांचे तसेच फलटण ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस महा पोलीस निरीक्षक सुनील महाडिक साहेब यांचं सुद्धा मी मनपूर्वक आभार मानेन आणि त्यांना धन्यवाद देईन की तुम्ही यामध्ये लक्ष घातलेलं आहे. कोणतंही गाव असो त्या गावातलं सामाजिक स्वास्थ्य हे चांगलं राहण्यासाठी अशा प्रकारच्या धंद्यांना प्रतिबंध केला पाहिजे आणि तो करण्याच्या दृष्टीनं प्रशासन, ग्रामस्थ आणि जे काही सेवाभावी संस्था असतात त्यांनी एकत्रित येऊन या संदर्भात जो लढा दिलेला आहे आणि त्या लढ्याला यश आलं एवढंच मी सांगेन. आणि जे दारू विक्रेते होते त्यांनाही सांगेन की तुम्हाला उदरनिर्वाहाचे अनेक साधनं आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला कुठं मदत लागली तर गाव तुमच्याबरोबर आहे, परंतु इथून पुढच्या काळामध्ये अशा प्रकारचे अवैध व्यवसाय तुम्ही गावामध्ये करू नका आणि चांगलं सम्यक कर्म, चांगलं कर्म करा, त्या त्याचं यश तुम्हाला निश्चित मिळेल. मी त्या दोन्ही विक्रेत्यांचं सुद्धा या ठिकाणी त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना पुढील कामासाठी शुभेच्छा देतो. प्रशासनाचं, भैरवनाथ फाउंडेशनच्या लोकांचं, सगळ्या पदाधिकाऱ्यांचं मी आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.